त्यानं भविष्यवाणी केली होती I I T बाबानं. कोणती भविष्यवाणी? आज भारत
हारते म्हणे.
हारते म्हणे.
हारते म्हणे आणि भारत जिंकला.
हो. जिंकला.
असं का? ह्या भविष्यवाणीवर काही विश्वास ठेवू? हा, अंदाजी टोले लावते. एखादं तुमचं भविष्य पाहायला की एखादा महाराज गिरा झाला का नाही काकू, तर त्याच्या कान कानाखाली एक झापड मारायची आणि त्याले वरून विचारायचं, मी ना तुझ्या कानाखाली झापड मारली, हे तुले तुझं भविष्य पहिले काहून नव्हतं मालूम?
हम्म. हम्म.
काही चिवत्या बनवते आमच्या गोरगरीबाले. हे गाडगे महाराज कीर्तनात सांगायचे, मी माझ्याजवळचं नाही सांगत. गाडगे बाबानं कधी बुवाबाजी पसरवली नाही साहेब. गाडगे बाबा गाडगे बाबाच्या जर कोणी जर पाया लागायला जर आले तर गाडगे बाबा त्याच्या पाठीवर खराटा मारेन. लोकायले म्हणे चालले बयाड बेलने म्हणे.
हो.